नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. रणधुमाळी सुरू झालेली आहे जुन्नर नगर परिषदेची आणि नगर परिषदेच्या जवळच आपण इथं आहे. पाठीमागं नगर परिषदेची इमारत आहे. काही लोक इथं थांबलेले आहेत, बसलेले आहेत. आपण त्यांना विचारू नक्की त्यांची पसंती कोण आहे. इथं पाठीमागं वरती सगळे बोर्ड वगैरे दिसतात आणि काय यांना प्रतिक्रिया काय द्यायची नाही का काय?
आम्ही इथले नाही, आम्ही इथले नाही आहोत.
आ, मुंबईचे आहेत का तुम्ही?
मी इथला नाही, मुंबईचा आहे.
चला मग आता मग इथले कोण आहेत? नमस्कार, नाव सांगा तुमचं.
मला
काय वाटतं कोण येईल निवडून नगराध्यक्ष पदासाठी?
काय सांगू आता, आपण काय हे राजकारणात आहेच नाही.
बर,
आपले सार्वजनिक माणसं, आझाद माणूस आपण. हां, आता मग ते त्या टायमाला जे काम करणार त्याला ते घडून टाकू.
आझाद माणूसच क्रांती घडवतो माहिती का? आपण ते
मग आता काय सांगायचं, आता तर काय भविष्य पुढचं कोण का सांगणार आहे काय आहे, बरोबर आहे की नाही? आपण काय भविष्यवाले आहे?
कोणते कोणत्या उमेदवारांची नावं तुम्ही ऐकलेत चर्चेत?
कोण अजून कोण फक्त दोघ तिघांचंच ऐकलेलं, बाकीचे अजून कोण आहे हे पण माहिती नाही. एक आपले काजळे साहेब, एक आपले शेटे आणि एक खोत, एवढं माहिती पडले फक्त.
सांगा तरी कोण कोण आहेत. हा, हो, तिघांचंच.
हां, आहे आपल्याला तर आयडियाच नाही तर काय सांगायचं.
कोणाची जास्त चर्चा आहे इथं? आता तुम्ही बसता इथं अशीच आयडिया येते ना, बसल्या बसल्या लोक येतात दुकानात चहा पिता पिता, चर्चाच नाही.
कुठे कोणाची काय अजून चर्चाच नाही चालली बोले अजून काय कोणाची.
चला तसं दिसतंय एकंदरीत जे फील यायला पाहिजे निवडणुकीत तसा येत नाही असं म्हणतायत ती.
बरोबर ना. सगळीकडे काटेकी टक्कर आहे, काय सांगता येत नाही कुठं काय होईल.
काटेकी टक्कर बी म्हणताय आणि फील पण नाही येत असं म्हणताय.
हो. नाही, ह्या ह्या वॉर्डात नाही होत.
हा कोणता वार्ड आहे?
हा 5 नंबर आहे.
5 नंबर मध्ये. इथं 6-7 मध्ये कोण आहेत?
6-7 मध्ये जास्त आहे. म्हणजे उमेदवार जास्त आहेत ना त्याच्यामुळं.
मग इथं आता 9 उमेदवार आहेत, काही अपक्ष आहेत, काँग्रेसचं एक आहे, याचं आहे.
हो.
काय वाटतं कोणाचं ताकद जास्त वाटतं? नगराध्यक्ष पदाबद्दल बोलूया आपण.
नाही सांगू शकत. काय कोणाची ताकद किती सांगू शकत नाही आता.
म्हणजे कोणी पण निवडून येऊ शकतो, पण खरी लढत कोणात होईल?
हो, काय सांगू शकत नाही. खरी लढत धनुष्य आणि घड्याळामध्ये होईल.
धनुष आणि घड्याळ.
हो.
चला काय हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं?
बोला ना साहेब.
नाव सांगा तुमचं. चला निसार भाई, तुम्हाला काय वाटतं नगराध्यक्ष पदामध्ये कोणाचं नाव चर्चेत जास्त आहे?
निसार शेख. आता तर एक नंबरला जर कधी धरला आपण तर पापा शेठ. पापा शेठची जी सून उभी आहे ती एक नंबरला राहील, आमचं असं मत आहे.
बर, आणि 2 नंबरला?
2 नंबरला राहील समजा ते मफा काजळीची मंडळी.
पण आता तुमच्या समाजामध्ये देखील एक महिला आहे, राईन, काय नाव?
ठीक आहे, आमच्या समाजामध्ये जरी समजा महिला जरी उभी असली ना तर आमच्या समाजामध्ये जास्त जे रोष आहे ना, म्हणजे रोष म्हणजे म्हणण्यापेक्षा म्हणजे कसं आहे का जास्त जे म्हणजे वजन आहे ते म्हणजे आमचं पापा शेठचं आहे. राष्ट्रवादीचं जरा थोडंसं जरा जास्त वजन आहे.
मग मी तुम्हाला थांबवतोय. समाज मुस्लिम आणि वजन पापा खोचतं तुमच्या समाजावर जास्त.
अहो, राष्ट्रवादीचे मुस्लिम समाजामध्ये भरपूर कार्यकर्ते आहे. अतुल शेटनी जे पहिले जे इथून पाठीमागं जे बरीच कामं केलेली आहे अतुल शेटनी. अतुल शेटनी म्हणजे फार जीवाचं रान केलं, पण आमच्या लोकांनी, आपल्या तालुक्यातल्या लोकांनी काय केलं अतुल शेटला?
3 नंबरला गेले ते डायरेक्ट.
3 नंबरला गेले, बरोबर आहे ना. आता पण आता कसं मुस्लिम समाजामध्ये अतुल शेटनी भरपूर कामं केलेली आहे.
पण तसे मुस्लिम समाजाने एवढी कामं करून मतदान कुठे केलं महाविधानसभेला?
आता तीच चूक झाली ना, तर तीच आम्हाला सुधारायची या बारीला.
सुधारवतील का जनता?
सुधरवतील सुधरवतील
मला तुमच्या बोलण्यावरून तुम्ही कार्यकर्ते वाटतात अतुल शेटचे.
असं आहे का उतळे साहेब?
हा <laughs> काय खरं सांगा, खरं सांगा.
हा नाही नाही नाही, अतुल शेटला या बारीला जे आहे ना, या बारीला अतुल शेटचं म्हणजे बरंच फरक होणार आहे अलग लक्षामध्ये. आणि जे आहे ना, जनता आताला सगळ्यांना मते माहीत झालेलं आहे का आपली जी चूक झालेली आहे ते आपल्याला सुधारणा करावं लागल.
त्यामुळं
आणि राष्ट्रवादी जर कधी समजा जर कधी सत्तेमध्ये नगरपालिकेमध्ये आली तर याच्यापेक्षा अजून जास्त जुन्नर शहराचा विकास होईल अतुल शेठच्या मार्गदर्शनाखाली.
बरं, 2 नंबरला कोणाला मतं मिळू शकतात? चर्चा कोणाची 2 नंबरला नगराध्यक्ष पदासाठी?
कोणाचे नगराध्यक्ष? मी सांगितलं ना तुम्हाला 2 नंबरला आता हे असेल ना तुमचं काजळे.
कोण? काजळे. म्हणजे ताकद आहे काजळेंची अजून.
हां आहे ना अजून. आता त्यांच्याबरोबर आता त्यांचं युती झालेली आहे ना.
नाही, काय कारण काजळे 2 नंबरला येण्याची?
आता 2 ते 2 नंबरला येणं म्हणजे आता त्यांच्याबरोबर BJP आहे, जे त्यांची जी युती झालेली आहे ते.
बर ठीक आहे, चला, खूप चांगली प्रतिक्रिया दिली, धन्यवाद.
साहेब धन्यवाद, तुम्ही आमचं हे
मग आता आपले उमेदवार आहे ते म्हणतात, असं आम्ही ऐकलं होतं का सर्व मुस्लिम समाज आपल्या.
<clears throat> पाठीमागं तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला शकूर उभा होता, सुनील मेहर उभे होते, ते तुमचे ते आपलं वरचे ते किराणा दुकानवाले ते सतीश करपे उभे होते, त्यावेळेला बी शकूर एकटाच होता ना, बरोबर आहे ना.
हो हो
पण त्यावेळेला बी मुस्लिम समाजाने कुठं भरभरून शकूरला मतं दिली होती. शकूर गेलाच होता ना 2 नंबरला, सुनील मेहर त्यावेळेला निवडून आलेच होते का नाही? मग आता तुम्ही कसं म्हणू शकता का तुम्ही या वेळेला मुस्लिम उमेदवार म्हणून निवडून येईल म्हणून?
ठीक आहे, धन्यवाद. अजूनही काही लोक आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा ना पहिल्यांदा.
ऋषिकेश राजगुरू,
काय वाटतं तुम्हाला ऋषिकेश भाऊ, तुम्ही कुठले?
ज्येष्ठ आता जुन्नर, मी इथंच आपलं जुन्नरमध्येच.
मग काय वाटतं, ही आता ही निवडणूक आता सुरू आहे 9 जण नगराध्यक्ष पदासाठी, कोणाचं नाव चर्चेत आहे?
स्नेहलताई खोत यांचं म्हणजे आपण म्हणतो उमेदवार बघितलं तर उच्च शिक्षित आणि त्यांचं जे बोलणं आणि त्यांचं जे व्हिजन आहे हे सगळ्यांना आवडेल आणि जुन्नर तालुक्याचा विकास कसा होईल हे त्यांच्याकडे बघून आपल्याला वाटतं बाबा स्नेहलताई खोत यांना नाही का आपण मतदान करावं म्हणून.
करावं मतदान. मला सांगा, 2 नंबरचं कोणाचं जास्त नाव चर्चेत आहे? लढत खरी लढत कोणात?
खरी लढत आपली मप्पासाहेब काजळे साहेब आणि खोत यांच्यामध्येच होणार आहे शंभर.
बरं, मग महाविकास आघाडीचं काय मग?
आता महाविकास आघाडी आता जुन्नर शहरामध्ये तर कुठंच दिसत नाही आहे ना, त्यांचा प्रचाराचं काय दिसत ना कुठेच आहे. आघाडी फक्त शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे दोघांच्याच आपल्या इथं आपल्या दिसतंय.
ठीक आहे, धन्यवाद. अजून काही आहेत त्यांचे आता मध्ये आहे बरं, नको नको नको, आपले दादा गेले निघून. बरोबर, जाऊ द्या आता, त्यांची झाली, आता तुमची द्या.
मला नाही बोलता येत.
काय वाटतं तुम्हाला? नाही जाऊ द्या आता, ते गेले आतमध्ये, आता काय ते येणार नाही.
ते गेले, ते येणार नाही ते.
ते नाही ना, मला नाही बोलता येत काही.
काय वाटतं बाई, इकडे बघून बोला.
नाही मला ते जमत, नको.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही, चला.
बरं या चाय घ्यायची का?
नाही नाही, चालू दे चहा, आता चहा जस्ट घेतला.
नमस्कार, बसू का इथं? काय चर्चा चालू आहे?
आमची चर्चा वैयक्तिक आहे,
बरं, आता हे नगर परिषदेचं दिसतंय, इकडे बॅनर लावले, काय लावले, काय
त्याच्यात नाही माहिती आहे मला काय, पण
आता उमेदवार किती आहे ते पण माहित नाही,
नाही, ते त्याच्यामध्ये नाही आहे मी, नाही माहितीच नाही.
काहीच नाही.
हे 10 नंबर वार्ड आहे, हे 9 नंबर वार्ड आहे.
नाही नाही आता ना हां,
आमचं 9 नंबर वार्डामध्ये मतदान येतो आहे.
बरं, मतदान येते पण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पण माहित नाही तुम्हाला.
नाही, मी जास्त याच्यात घुसलोच नाही,
मग चर्चा काय आजूबाजूला? काहीच नाही.
काय नाही, मी त्याचंच नाही त्याच्यामध्ये.
भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आमचं पण काय म्हणणं नाही, आम्ही गाडी धंदेवाले आहे.
बरं ठीक आहे, चला, काय हरकत नाही. नमस्कार, तुम्हाला माहिती आहे म्हणता सगळं,
कसली माहिती त्यांना?
हां, काय वाटतं, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बरेच रिंगणामध्ये आहेत, जनता कोणाला स्वीकारेल?
बोला, काय बोला. जनता ज्याचे जे संबंध आहे, जे काम करणार, ज्याच्यावर भरोसा आहे त्यांना स्वीकारणार.
बरं, आता ते तर आहे, जो लोकांना आवडतो ते करतील, ठीक आहे. तर मला एक सांगा तुम्ही का कुणाची नावं चर्चेत जास्त दिसतात नगराध्यक्ष पदासाठी?
चर्चेत पंजा, मप्पा काजळे आणि राष्ट्रवादी पापा शेठ.
पंचा एक नंबरला.
नाही नाही, असं एक नंबरला नाही सांगत तुम्ही, म्हटलं चर्चेत जे आहे त्यांचे नाव सांगा असं म्हटलं.
हां हां, मग जास्त चर्चा कोणाची?
पापा खोत.
का पापा खोत यांचं नाव?
घड्याळ म्हणून राष्ट्रवादीचं चांगलं इकडे स्कोप आहे जुन्नरमध्ये.
मग विधानसभेच्या वेळी फार कमी मतं मिळाली.
प्रत्येक वेळ वेगवेगळी असते ना,
माणूस वेगळा आहे.
माणूस वेगळं असतं. 2 दिवसात हवा फिरते. आता भरपूर दिवस झाले त्याला.
तर एक आता एकच मुस्लिम कॅन्डिडेट पण उभा आहे, त्याला कसा प्रतिसाद राहील?
आता बघू आता ते काय होतं पुढं, ते लोकांच्या हातात आहे ना.
तर सध्या स्थितीत पापा खोत यांचं जरा वर्चस्व जास्त आहे असं तुमचं मत आहे. नमस्कार, नाव सांगा दादा तुमचं.
साजिद कागदी.
कागदे साहेब, कोण येईल निवडून?
निवडून जास्त घड्याळचे होईल जास्त
घड्याळचं एक कागदे तुमचे पण उभे आहेत ना, मग
आहे ना, ते येईल ना पंजावर नगराध्यक्षाला.
ते नगराध्यक्ष पदावर येतील आणि घड्याळाचं येईल, म्हणजे कसं समजायचं आता?
पण कसं येईल जास्त घड्याळचीच आहे ना इथे चालतं.
म्हणजे नगरसेवक घड्याळाचे जास्त येतील असं म्हणायचे
हा, इथे म्हणायचं नगराध्यक्ष पंजायचं येईल.
का? बाबा नगराध्यक्ष पंचाचा निवडून दिला पाहिजे लोकांनी, सांगा
लोकांनी तसं नाही, ते कार्यकर्ता चांगले म्हणून देतात.
कोण पण.
ते जमीर कागदी ते त्याचे
जमीर कागदीवर विश्वास ठेवा आणि लोक मतदान करतील असं तुमचा विश्वास आहे.
हां करतील असं आहे की विषय.
बरं, कोणाची चर्चा आहे इथं?
चर्चा जास्त पापा खोची आहे, घड्याळची.
घड्याळीची चर्चा आहे. चला, काय हरकत नाही. नमस्कार भाऊ, बोलता का काय? नको. मग कोणाला बोलायचंय? आता बोलतात पण आता काय काला असतात काय माहित नाही.
नाव सांगा, चला तुम्ही.
अरे बोल. शाहीद निजामी नाम.
शाहिद भाई, काय वाटतं?
काय नाही, कोणी पण येऊ, शहराचा विकास झाला पाहिजे.
बर, मग विकास होतोय का आता इथून बघ?
बघा ना आता रस्ते रस्ते बघा कसे काय रस्ते बिस्ते, जरा शौचालय बिचालय व्हायला पाहिजे तालुक्यामध्ये, शहरामध्ये. सगळे रस्त्याची समस्या आहे, पाण्याचा प्रश्न आहे, सगळं व्हायला पाहिजे. कोणी पण येऊ,
कोण सोडवेल हा पाण्याचा रस्त्याचा प्रश्न?
कोणी पण येऊ, शहराचा विकास व्हायला पाहिजे.
तर आता कोणामध्ये आता चर्चा कोणाची?
सांगता येत नाही.
आता तुमच्या समोरच बॅनर आहेत किती किती,
तर जनतेच्या मनावर आहे काय कोणाला निवडून द्यायचं काय.
जेवढे बॅनर लावले ते सगळे आमचे जवळचेच आहे, सगळे मित्र परिवार आहे आमचा.
त्यामुळं काय तुम्हाला सांगता येणार नाही. याचं नाव घेतलं तो रुसाय बसलाय.
आता आमचे प्रभाग क्रमांक 10 मधून आमचे जमीरभाई कागदी आहे, ते पण आमचे भाऊच आहे.
हा,
दुसरे आमचे भाऊ अजितभाई इनामदार आहे, एजाजभाई पठाण आहे. आता कसं आहे, सगळे उमेदवार आलेले, सगळे जवळचे.
तुमचाच पेच निर्माण झालंय, कोणाला बोलायचं? उगाच हा आला बोलला का दुसरा राग.
हा, तसा आम्ही निर्णय डायरेक्ट काही सांगू शकत नाही, त्या वेळेवरती काम करू सगळं आपलं.
बरं चला, ते नगरसेवक आपलीच लोक आहेत काय आता, ठीक आहे, आपला एका आपल्या व्यवस्थित राहतो. मला सांगा का नगराध्यक्ष पदाचं काय?
अजून काय आमचा डिसाईड नाही तसा, अजून बैठक बसवायची आमची.
बर, म्हणजे अजून काय ठरलं नाही. मला असं कळलं का पूर्ण मुस्लिम बांधवांनी असं ठरवलंय का यावेळी आता पंजाला मतदान करायचं.
नाही, अजून काय ठरलेलं नाही. असं नाही आहे, मुस्लिम बांधवाचा कसं आहे, विकास झाला पाहिजे शहराचा, काम झाली पाहिजे. मुस्लिम समाज का असं आहे बघत नाही का हा हिंदू आहे का हा मुसलमान आहे, असं काही नाही आहे. लोकांचा गैरसमज आहे हा. कामं केली पाहिजे, कामं झाली पाहिजे. कोणी निवडून आले तरी काय हरकत नाही आहे. कोणी हिंदू जरी आला तर मुसलमानांना काय प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मुसलमानाची समस्या जी आहे ती सॉल्व्ह झाली पाहिजे.
मग एकंदरीत हे सगळीकडे जर आता जर बारकाईने बघितलं तर जो तो आपापल्या जातीचा उल्लेख करतो, कोणी हिंदू जय श्रीरामच्या नारे देतो, कोणी म्हणतो मी OBC आहे, कोणी म्हणतो मी मुस्लिम आहे. कसं करायचं आता?
ज्याचा त्याचा धर्म आहे, जो ते आपल्या आपल्या धर्मामध्ये महान आहे.
नाही ना, ते मान सर्वांचा धर्म आहे, परंतु राजकारण
काय आपल्याला कोणाच्या धर्मामध्ये कोणाच्या धर्माला नाव ठेवायचं आपल्याला अधिकार नाही आहे आणि हक्क नाही आहे. काय आम्ही मुसलमान आहे, आम्ही काय हिंदू धर्माला नाव ठेवत नाही. आता हिंदू धर्म आहे, आम्ही पण हिंदू समाजाला मतदान करतो. तर मप्पा काजडे पण येतात आमच्याकडं, पापा खोद आहे, तसं काही नाही. आम्हाला माणूस महत्त्वाचा आहे.
म्हणजे जसं बाहेर जी चर्चा आहे ती चुकीची आहे. म्हणजे असं बाहेर असं ठरलंय का आता
बाहेरची आता हा काळ जे इलेक्शनचा काळ आहे, लोक काय बोलणार त्याची काय गॅरंटी नाही. कोण काय बोलणार, कोण काय बोलणार, तर लोकांचे तोंड आपण पकडू शकत नाही. जे ते आपल्या आपल्या हिशोबाने चर्चा करतो, ज्याच्या आपल्या आपल्या हिशोबाने बोलतोय, तसं काय वाद नाही आमचा.
अजून निर्णय व्हायचा आहे.
अजून निर्णय व्हायचा आहे आमचा.
ठीक आहे, धन्यवाद. खूप चांगलं मत या आपल्या भावांनी प्रदर्शित केलंय. तुम्ही काहीतरी म्हणत होता, काय म्हणले?
आम्ही हिंदू मुस्लिम बघत नाही, आम्ही जे माणूस चांगलं आहे त्याला मतदान करतो.
आता माणूस
आमच्या इकडून हिंदूही निवडून येतो आणि मुसलमानही निवडून येतो.
नाही नाही, पण आता कोण माणूस तुमच्या लेखी चांगला वाटतो?
आता आमचं जे प्रभाग आहे तिकडं 5 नंबर, इकडे 10 नंबरमध्ये. आता इकडे सर्व जवळचेच उभे आहे. जमीर भैया.
नाही ठीक आहे, कोणाचं नाव घेऊ नका जवळचे.
हां,
नगराध्यक्ष पदाबद्दल कोणाचा चेहरा आश्वासक वाटतो तुम्हाला?
सांगितलं ना तुम्हाला मी, राष्ट्रवादी पापा सेठ.
धन्यवाद. चला.